मुंबई महापालिकेसाठी महायुतीची जागा वाटपाची चर्चेची तिसरी फेरी सुरू झाली आहे. SHIVSENA आणि भाजप नेत्यांमध्ये ही बैठक सुरू आहे. आतापर्यंत जवळपास एकशे ऐंशी जागांवर महायुतीमध्ये एकमत झाल्याचं कळतंय. आजच्या बैठकीत आणखी तीस ते चाळीस जागांवरील पेच सुटण्याची शक्यता आहे. तिढा असलेल्या जागांवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यात चर्चा होणार आहे. तर दोन हजार सतरा साली धनुष्यबाण चिन्हावर लढलेल्या मात्र निसटत्या फरकानं जिंकलेल्या जागांवर भाजपचा दावा अजूनही कायम आहे. सोबतच दोन हजार सतरा साली दुसऱ्या क्रमांकावर भाजप असलेल्या जागांवर देखील भाजपचा दावा कायम आहे.
आताच आमची पक्षांतर्गत बैठक झाली आणि आता आम्ही भारतीय जनता पार्टीबरोबर अ, बैठकीला जात आहोत, मी आणि उदय सामंत. अ, कालच माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री <laughs> यांची बैठक झाली, सकारात्मक चर्चा झाली. महायुतीच्या माध्यमातूनच निवडणूक लढण्याचा निर्णय झालेला आहे आणि एक सन्मानपूर्वक तोडगा निघून अ, जागा वाटपांच्या संदर्भातली अ, घोषणा लवकरच अ, उद्या किंवा परवा होऊ शकते.